C MARATHI, चर्चाही होणारच.
गणेशोत्सवाची बाजारपेठांमध्ये सणांची लगबग वाढू लागली आहे. यंदा विशेष लक्ष वेधून घेत आहेत ते गौरीचे आकर्षक मुखवटे. विविध रंग, आकार आणि डिझाईन्समध्ये उपलब्ध असलेले हे मुखवटे बाजारपेठेची शोभा वाढवत आहेत. कुंभोजसह शहरातील तसंच ग्रामीण भागातील बाजारांमध्ये गौरीच्या मुखवट्यांची मोठी मागणी आहे. पारंपरिक मुखवट्यांबरोबरच आधुनिक शैलीत साकारलेले मुखवटे ग्राहकांना भुरळ घालतायत. विशेषतः पर्यावरणपूरक साहित्यानं बनवलेले मुखवटे यंदा अधिक लोकप्रिय ठरत आहेत. स्थानिक कारागिरींनी आपल्या कलाकुसरीचा उत्कृष्ट नमुना दाखवताना मुखवटे सजवलेत. रंगीबेरंगी काठ, कुंकवाची बिंदिया, मोत्यांचा हार आणि केशरचना यामुळे हे मुखवटे खऱ्या गौरीप्रमाणे भासतात. एक व्यापारी विनायक कुंभार म्हणाले, यावर्षी ग्राहकांना पारंपरिकतेसोबत नाविन्य हवंय, त्यामुळे आम्ही विविध प्रकारचे मुखवटे आणलेत. यामुळेच बाजारपेठा फुलून आल्यात. सणासुदीच्या वातावरणात उत्साहाची भर पडली आहे. गौरी आगमनासाठी घराघरात तयारी सुरू असताना हे मुखवटे श्रद्धा आणि सौंदर्याचा मिलाप घडवून आणतायत. परिणामी ग्रामीण भागात मंदिराच्या ठिकाणी गौरीचे मुखवटे विक्रीसाठी ठेवण्यात आलेत. यंदा गौरीच्या मुखवट्याच्या घरात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं चित्र दिसतंय. उद्या दुपारनंतर गौरीचं आगमन होणार असून 2 दिवस गौरी सणाचं स्वागत केलं जाणार आहे. विनोद शिंगे, कुंभोज.